आगामी शनिवारी ठाण्यातील काही भागांचा पाणी पुरवठा राहणार चोवीस तास बंद. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती आणि लोकमान्य नगर सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर संप येथे पाणीपुरवठा करण्यासाठी नव्यानं अंथरण्यात आलेले एक हजार एकशे अडुसष्ट मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कार्यान्वित करण्यात येणार आहे. यासाठी नितीन कंपनी जंक्शन येथे सातशे पन्नास मिलीमीटर व्यासाच्या वाहिनीवर वॉल बसवण्याचं काम करणं आवश्यक असल्यानं शनिवारी सकाळी नऊ ते रविवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. या शटडाऊनच्या कालावधीत ठाणे महापालिकेअंतर्गत इंदिरानगर जलकुंभ, श्रीनगर जलकुंभ, वारलीपाडा जलकुंभ, कैलासनगर रेणू टँक, रुपादेवी जलकुंभ, रुपादेवी रेणू टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत येत असलेल्या भागांचा पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असून पाणी कपातीच्या काळात नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीनं करून महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. डाॅ. संपदा मुंडे प्रकरणी कळव्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कँडल मार्च. डाॅ. संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून तो संस्थात्मक खून आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं कळव्यात कँडल मार्च काढण्यात आला. या मार्चमध्ये जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्यासह अनेक पदाधिकारीही सहभागी झाले होते. डाॅ. संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या आहे. चुकीचे, नियमबाह्य अहवाल देण्यासाठी तसंच काही पीएम रिपोर्ट बदलण्यासाठी डाॅ. संपदा यांच्यावर स्थानिक पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी गेल्या वर्षभरापासून प्रचंड दबाव टाकत होते. परंतु डाॅ. संपदा कोणत्याही दबावाला न घाबरता आपली आरोग्य सेवा बजावत होत्या. पोलीस आणि प्रशासन, आरोग्य विभागातील वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादानं एकत्र येऊन केलेली संस्थात्मक हत्या आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कळवा ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी श्रद्धांजली सभा आणि कँडल मार्चचं आयोजन केलं होतं. कावेरी सेतू येथील पक्ष कार्यालयापासून या कँडल मार्चची सुरुवात झाली.
या कॅन्डल मार्चमध्ये माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीता यादव, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, रचना वैद्य, प्रदेश प्रवक्त्या युवती कार्याध्यक्ष पूजा शिंदे, विद्यार्थी अध्यक्ष राहुल पाटील, महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन, मकसूद खान तसंच इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी वर्गाच्या कारभारामुळे बळी गेलेल्या डाॅ. संपदा मुंडे यांच्यासह संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुंडे यांनाही सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. देशातील लोकसभा आणि राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेत झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं अखिल भारतीय काँग्रेसनं निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसद्वारे आज राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक सॅटिस परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वोट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजप सापडला रंगेहात, पापाचा घडा भरला, भाजप वोट चोर ठरला अशा घोषणांसह फलक देखील झळकवण्यात आले. या मोहिमेत तब्बल तीस हजाराहून अधिक नागरिकांनी स्वाक्षरी करून निषेध व्यक्त केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले. अगदी काल परवा शिवसेनेच्या आदित्य ठाकरे आणि मनसेनेही मतचोरीचा पर्दाफाश केला. या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढवण्याकरता केलेली मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज सॅटिस पुलाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळी ठाणे शहरातील हजारो नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतचोरी विरोधात निषेध नोंदवून काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेला पाठिंबा दर्शवला. अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रभारी चंद्रकांत पाटील, ठाणे शहर मतदारसंघाचे प्रभारी श्रीरंग बरगे, काँग्रेसचे प्रवक्ते हिंदुराव गळवे, प्रदेश प्रतिनिधी निशिकांत कोळी, उपाध्यक्ष महेंद्र म्हात्रे, सरचिटणीस दीपक ठक्कर, निलेश शेणकर, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्या अंबुरे हिनं रौप्य पदक प्राप्त केलं. तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हर्ष राऊत यानं रिले या खेळ प्रकारात रौप्य पदक प्राप्त केलं. या दोन्ही खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत असून आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीनं या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मीनल पालांडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे, रुपाली अंबुरे यांच्यासह इतरही खेळाडूंचे पालक उपस्थित होते. शौर्या अंबुरे हिने आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी साधताना शंभर मीटर हर्डल्स शर्यतीत तेरा पूर्णांक त्र्याहत्तर सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलंय. शौर्या ही सोळा वर्षीय खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकत आहे. तर हर्ष राऊत यानं शंभर मीटर रिलेमध्ये रौप्य पदक जिंकून त्याचे दुसरे आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केले. हर्ष राऊत हा ठाणे महानगरपालिकेच्या ॲथलेटिक्स असोसिएशनचा खेळाडू आहे. ठाणे महानगरपालिका ही उत्तमोत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवते. तसंच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयीसुविधा ही महापालिकेच्या माध्यमातून देत असून महापालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचं सांगत आयुक्त सौरभ राव यांनी या दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर यांचा देखील आयुक्तांनी सन्मान केला असून या मुलांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या पालकांचंही कौतुक केलं.
पालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ज्यांनी या उत्कृष्ट काम कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. ठाणे महानगरपालिका सतत ही प्र हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडवून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षी सुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या ते काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट तसेच टेनिस कोर्ट ही सुविधा सुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
शहरात बळजबरीनं सह्या का घेताय असा सवाल उपस्थित करत ठाण्यात काँग्रेसच्या सह्या मोहिमेत महिलेचा संताप. ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर काँग्रेसकडून निवडणूक आयोग आणि भाजप सरकारविरोधात सह्या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. मात्र या मोहिमेदरम्यान एका दक्ष महिलेनं संताप व्यक्त करत ठाण्यात एकच खळबळ उडवली. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेस कार्यकर्ते नागरिकांकडून सह्या घेत असताना त्या महिलेनं थेट प्रश्न केला. बळजबरीनं सह्या का घेताय असा जाब विचारल्यानंतर वातावरण तापलं. उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी महिलेवर आवाज चढवत तिला गप्प करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती महिला अजूनच संतापली. या महिलेनं काँग्रेसवर थेट टीका करत काँग्रेस हा बूथ चोरणारा पक्ष असल्याचं सांगितलं. त्यांनी नरेंद्र मोदी सरकारवर आरोप लावण्याचा अधिकार नाही, यावरून ठिकाणी उपस्थित लोकांमध्येही चर्चा रंगली होती. याच दरम्यान महिलेनं ठाकरे गट आणि मनसेवरही निशाणा साधला. शिवसेना ठाकरे गटानं मुंबई महापालिका लुटली, येणाऱ्या काळात ठाकरे गट आणि मनसे दोन्ही पक्ष शून्य होतील असं त्यांनी सांगितलं. या घटनेमुळे ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.